नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे दरवर्षी होणाऱ्या घोडेबाजार आणि चेतक महोत्सवासाठी यंदा खास तयारी करण्यात आली आहे. या महोत्सवासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील आमदार, खासदार आणि मान्यवर नेत्यांना निमंत्रण देण्यात आले आहे. दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर म्हणजे 14 डिसेंबरपासून यात्रा सुरू होणार असून यामध्ये देशभरातील घोड्यांचे प्रदर्शन, परंपरागत यात्रा, खेळ, खरेदी विक्री आणि मनोरंजनाचा मिलाप पाहायला मिळणार आहे. 20 ते 25 दिवस चालणाऱ्या या महोत्सवासाठी मुंबई, पुणे, नाशिकसह इतर राज्यांमधूनही पर्यटक येण्याची अपेक्षा आहे. चेतक महोत्सवाचा रंग चढला, पर्यटकांचा मेळा जमला. सारंगखेड्याचा घोडेबाजार आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रसिद्ध झाला असून पर्यटन विभागाने यापूर्वीच या महोत्सवाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळवून दिली आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी परदेशी पर्यटकांची संख्या वाढत आहे. परंपरेला आधुनिकतेचा स्पर्श देत यंदा सोशल मीडियाच्या माध्यमातून निमंत्रण पाठवले जात आहे. पूर्वी पत्र पाठवून नातेवाईकांना आमंत्रित केले जात असे, मात्र आता व्हॉट्सॲप आणि फेसबुक व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून निमंत्रण पोहोचवले जात आहे. चेतकचा जयघोष, परंपरेला जागतिक रूपाचा स्पर्श. चेतक महोत्सवाला स्थानिक ते जागतिक स्तरावर ओळख मिळवून देण्यात आली असून पर्यटकांसाठी घोडे प्रदर्शन, खाद्यपदार्थांचा आस्वाद, खेळांचे आयोजन आणि खरेदीचा आनंद घेण्याची अनोखी संधी मिळणार आहे. या महोत्सवामुळे सारंगखेडा हा हिवाळी पर्यटनाचा नवीन ठिकाणा ठरत आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.